नमस्कार. पावसाळा आला की बाजारात मिळतात अगदी ताज्या आणि औषधी गुणधर्मांनी भरलेल्या रानभाज्या. आज मला मिळाले होते मस्त ताजे टवटवीत कंटोळे. मग काय, लगेचच विचार केला आज भरलेल्या मसालेदार कंटोळ्याची चविष्ट भाजी करते. चला तर मग बघूया ही खास रेसिपी.
भरलेले कंटोळे करण्यासाठी कंटोळा कापायचा कसा हे तुम्हाला पहिला दाखवते. हे असं वरून आपल्याला थोडंसं चिरून घ्यायचं आहे आणि ह्यातल्या ज्या बिया आहेत ह्या अशा चमच्याच्या साह्याने त्याच्या मागच्या टोकाने अशा फिरवून आपल्याला काढायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून त्यात मीठ टाकलेलं आहे. यामध्ये हे कंटोळे घालते आणि हे थोड्या वेळ ब्लांच करून घेते. हे पहा, 3 ते 4 मिनिट आपल्याला असं हे ब्लांच करून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, कंटोळ्याचा तुरटपणा कमी होतो. 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. हे कंटोळे मी आता काढून घेते. आता कंटोळ्यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करूया. इथे मी 2 चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. 2 चमचे किसलेलं ओलं खोबरं घ्यायचंय. आता यामध्ये सर्व मसाले घालायचे. थोडा लाल मसाला, थोडीशी धणा पावडर, थोडीशी जिरा पावडर, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडासा चिंचेचा कोळ, गुळाची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडेसे सफेद तीळ आणि 1 टेबलस्पून तेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. कंटोळ्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार आहे. आता या कंटोळ्यामध्ये हा मसाला आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता हा मसाला या कंटोळ्यामध्ये मी व्यवस्थित भरून घेतलेला आहे. असे सर्व कंटोळे मी आता मसाल्याने भरून घेते. आता कंटोळ्याला छान फोडणी द्यायची आहे. त्यासाठी तेलामध्ये थोडं हिंग घालायचंय. त्याचबरोबर ठेचलेला लसूण, राई, जिरं आणि कढीपत्ता घालायचा. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. फोडणी छान परतून झाली आहे. आता यामध्ये हे स्टफ केलेले कंटोळे घालायचे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. थोडीशी एक वाफ काढली की यामध्ये हा उरलेला मसाला आहे तो थोडा घालायचा आहे आणि या मसाल्यामध्ये हे कंटोळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये थोडंसं शिजण्यासाठी पाणी घालायचंय. आता गॅस बारीक करून या मसाल्यामध्ये हे कंटोळे छान 8 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचे. 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत आणि ही मसालेदार भरलेल्या कंटोळ्याची भाजी तयार झालेली आहे. कंटोळे अगदी छान शिजलेले आहेत. मस्त आंबट तिखट गोड मसालेदार भरलेली कंटोळ्याची भाजी तयार झालेली आहे.
कशी वाटली तुम्हाला ही भरलेल्या कंटोळ्याची चविष्ट भाजी? रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.